दमला काय सवर्णा?
लय डेंजर पायऱ्या इथे.
लय लांब जायचं अजून. कुठे एवढे एवढे दमली आहे?
लय लांब जायचं बाबा, लय म्हणजे लय दम भरतंय.
लय फिर वाटते की आता कसं होतंय?
मग काय तर डोंगरावर आली, डोंगरावर.
मग डोंगरावर येणार की तू. कसा आहे नजारा?
लय बेकार, बघण्यासारखं आहे.
हा.
बघण्यासारखं आहे.
मग आणायला लागतंय.
मग काय तर.
लय लांब जायचंय. चल सरा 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 जरा.
वर मंदिरावर.
जरा कन्ना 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 आपली रानात चालतो तसं.
ती काय रानात जाण्यासारखं नाही, पायऱ्या डेंजर आहे ते.
हा.
लय डेंजर पायऱ्या आहे ते.
लय डेंजर तर.
लय बेकार आहे ते. दम भरला माझा.
किती वेळा बस थांबली तू?
बस वाटायला लागलं, एवढा बेकार दम भरला.
बस तो वर गेली वरची गँग.
ती गेली वर.
चल.
ती दोस्ती होता वर.
कसा आहे सवर्ण नजारा?
एकच नंबर.
हा.
एकच नंबर नजारा आहे.
असं आणायला लागतं बायकोला फिरवायला.
किती भारी दिसतंय बघा की, किती लांब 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 मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्या.
हा.
हा, लय भारी वाटतंय बाबा मला आता.
चला, लांब जायचंय. इथले इथं भारी नाही, वरचा नजारा तू बैठ नाही अजून.
चला की बाई, तुम्हाला दाखवते वरचा.
हा.
मलाच माहिती नाही कसलं.
चल. कसं वाटलंय वातावरण?
एकच नंबर. कसं एवढं भारी वातावरण आहे ना, लयच भारी वातावरण.
इकडं नजारा.
एकच नंबर. पाणी तर किती भारी दिसतंय, मोठ्या मोठ्या बिल्डिंग किती भारी दिसते.
पैसा दे आता खर्चाला. पैसे संपलं पाक.
होय, द्यायचं की. होय, द्यायचं की पैसा पैसा. माझ्या खात्यावर काढून देते की.
चल मग वरच्याकडे जायचं अजून.
चला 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 पडदेशी. चला बाई, लय उशीर झाला.
किती वाडा लागले ती पाडीन तुला. हा. ए बस. एक नंबर नजारा आहे हो.
हा, तिकडे जाऊ आता गणपती.
हा.
जायचं का तिकडे गणपतीला?
तिथं जायचंय.
संपल दमडा. आम्ही आलोय आता डोंगरावर पुणे या.
लय मोठा डोंगर आहे, लय मोठा डोंगर. पाय दुखायला लागले चालून चालून.
व्हिडिओ लाईक का झाला पाहिजे होय.
मग.
लय मोठा आहे समजा खालच्या कडेपर्यंत दिसतंय. समजा माणसं पाया बघ.
एक चान्स द्यावा.
चल सर सर.
चान्स म्हणजे कसा?
लांब जायचं अजून, दमू नको.
दम भरला काय? थोडा पायऱ्या चढले त्या का? डोंगर सुद्धा आला नाही एवढा उंच.
चला, एनर्जी देऊ आहे तुला.
काय देता?
पाणी आहे, चल वर.
चला चला. नाही बाबा, चालू होत ना आपल्याला.
चालणं होत नाही. शेळ्या माग पळत्या.
शेळ्या मागं वेगळं झालं, हे डोंगर आहे तर डोंगर.
मित्रांनो, डोंगर कमीत कमी 1000 1000 1500 फूट वर आहे. एवढ्यावर पाणी झरा चालू आहे बारीक.
एवढे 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 बारीक बारीक.
चला चला घ्या.
आणि आमच्या गावाला काय काय जण बोर फेल गेले 1000 फूट जाऊन.
मग काय तर.
चला, अजून लय वर जायचंय.
चला घ्या.
कसा आहे रस्ता पण?
लय डेंजर आहे, किती फुट.
मित्रांनो, आम्ही लय वर आलो, पण ही मांजरी कुत्री समधी आडवीच आहे ती.
काय?
सवर्ण त्यांना काय खायला पण आणलं नाही.
काय चाललं नाही.
हा.
दमडाना पाणी हातात, पैसा ना पाणी.
चालाही मुश्किल आहे इथं.
इथलं जाऊ, इथलं जाऊ.
इकडं टाकी उडी डायरेक्ट खालच्या कडाला तिकडं.
मरीन की खालच्या वाटेला उडी टाकल्यावर.
चल.
चल, मुलकाचं लांब आहे, लय डेंजर आहे पायऱ्या.
लय फिराई वाटते. चला, सर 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 जरा. मला वाटतं आता जवळ आले.
आले जवळ.
बाकडं लागली ती असली आले अशी मला वाटतं इथं अशी.
आले जवळ, जवळ आले.
चल मग पटापट.
चला, चला, चला.
लय मस्त नजारा बघ आपण बघण्यासारखं. सवर्ण आता लय तडा तडा चालायला लागली सरळ आल्यामुळं.
सरळ पायऱ्या आहेत त्यावेळी. अशा डोंगरावर डोंगरावर नाही, त्यामुळे पटापट चालायला. अहो, इथं सुद्धा एक हा, माझ्या मावशीचं घर आहे.
हे तुझ्या मावशीच घर आहे इथं. हं? इकडे बघ नजारा कसा आहे काय.
बघा, हो, तिकडे तर किती मोठे मोठे बिल्डिंग आहे. किती भारी आहे हो पुणे म्हणजे.
माझ्या इथं पट्टी बिल्डिंग आहे ती.
हा, तुमचं
हं. चला, आता मंदिर जवळ आलंय. सवर्ण लागली उड्या मारायला.
मग काय?
वर बघ गुप्पा कशी आहे. हं.
हा, ते आहे ती.
काय?
कुलप आहे ती, कुलप.
कुलप आहे ती, त्यात सोनं ठेवलंय मी मागच्या वर्षी.
होय.
चल.
आता होय, इकडे इथं काय आहे?
गुप्पा आहे ती. नीट ही कर, पडशील फिरशील दान दिशी.
थांब, तुला दाखवते.
आदो एक हात मारलेला आहे तुझा. बघ, इथं पाणी आहे, एवढ्या वर पाणी आहे मित्रांनो.
बघितलं?
लय बाबा डेंजर आहे.
हम्म.
बघण्यासारखंच आहे.
हाय, चला.
हे असलं ती.
मोर देवाच्या पाया पडायला राहिले अजून.
लोक होती का ती इथं असं पाणी साठवायची गुफा बनवून.
हा.
चला, sir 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 sir.
इथं पण आहे कुत्रं. हा, इथं पण आहे.
पाणी कशाला ठेवलं इथं?
तुम्ही आंघोळ केली नाही त्यामुळे ह्याच्यात पैसे टाकले का?
पैसे पैसे टाकले.
टाके 100-500.
नाही, एक रुपया नाही, पैसे पैसे कडू म्हणते तर.
चला, पाया पड इथं गणपती.
बघा इथं गणपती आहे.
मामी, इथं आहे की? मामी.
कुत्र्यावर देशील पाय.
होय, कुत्र्याला.
अ, थांबा थांबा, काय बोलू तिथले.
वर.
अहो, हे कसलं आहे बघा, हे चढायला तर येतंय.
ती पुरगी पुरगी माग सरली. चल लवकर, बघू तुला चढता येते. वाघी नाही बघा.
साडी
अर्र.
घसरून पडली का तर नाही बाबा.
येत नाही, चला.
चला, कसं बघ, थांबा, इथं चढून.
ढकलो आहे मागणं.
कशाला?
हा, लगा चालली वाघीण. होय, मागची बघ.
लय डेंजर आहे आम्हाला.
एवढं थांबली एवढी. ओ, ही वाघीण कशी सोपावणी चढायला लागली.
साडी घातली.
ड्रेस घाला पाहिजे गाव.
चल.
गाडी कसा
हो, बागीन लागली मागच थांबाला.
लय भ्या वाटायला लागली. तुम्हाला काय माहित आहे यार, चढायचं म्हणल्यावर सोपं आहे काय?
हा, सोपा आहे काय फिरायला? सोपा आहे काय?
मग वा, ती लेकरं गेली तिकीट वर बा.
चला. चल ये पटा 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 पटा.
अहो थांबा, साडी अडकली या.
चल.
मामी, अजून लय बघायचं, चला की.
हा. चला की, कसं आहे?
शेवटच्याला पिंडी पशी आलोय आपण. पड पाया ते.
काय मामी, कशी जागा?
किती पण गुपित असले गुपित.
काय म्हणते बघ बाचा.
काय मामी, कशी जागा?
एकच नंबर.
काय मागते देवाकडे सवर्ण?
काय आपला हाय असं साधं सिंपल, काय बघायचं? खरं म्हणजे लय भारी बघा.
आवाज कसा घुमतोय?
लय गुपित आहे, गुपित असले आणि सगळं.
दगडात कोरलेला आहे.
दगडात ना. कसं भारी आहे बघा की. लय भारी आहे.
त्या तोंडातनं पाणी येते, भेटलं तो.
हा.
नीट बघ.
नाही, ह्या कळसात ना
नीट बघ.
इथलं खाली पडलं.
चला.
इथलं खाली जाते असं.
पाया पडल्या.
इथलं पाणी इथलं खाली जाते.
खरं जाऊ तोंडात पाणी येतं.
ह्या नागोबाच्या
पाण्याला
तोंडामधनं पाणी टिपकत आहे.
ए गपची बस.
हा.
ठेवती.
मी म्हणते इथनं खाली येते, पण इथनं मागं
इथलं पाणी खाली पडतंय, पण हे दुसरं पाणी टिपकत आहे.
इथनं खाली जात आहे.
सत्य आहे.
मग किती भारी आहे.
चला सवर्ण.
तेव्हा इथं झोपलाय तुमचा मित्र आला.
चल बाहेर चल.
मामी, चला, अजून लय बघायला.
चल, वर जायचं अजून.
चला, अजून लय बघायला.
आम्ही डोंगराच्या टोकापर्यंत पोहोचलो. महादेव त्रिशूळ आहे.
लय मोठा आहे.
लय मोठा आहे. दम झालाय.
लय डेंजर वातावरण आहे.
याचा नजारा खालचा बघावा.
बघण्यासारखं आहे.
कसा आहे?
बघण्यासारखं आहे.
हा व्हिडिओ आवडला लाईक हाना नुसता. दणका उठवून त्याचा व्हिडिओ.
चला चला पण.
मामी, एक व्हिडिओ बघा, असं करा सांगा तुम्हाला काय.
कसा वाटला नजारा मग? असा नजारा बघायला येण्यासाठी पुण्याला यायला.
हा, कुठं?
पुण्याला.
पुण्याला यावंच लागतंय, आल्याशी भागच नाही.
हा, त्यासाठी लग्न करा.
बघण्यासाठी आवडच नाही. हा, नवरा बायको जोडीने या, येतंय मस्त लेकरं बाळ घेऊन बघा हे आमचं जावाय बापाचं.
वातावरण बघा, वातावरण टाईट एकदम.
तेच.
फायनली आमचं समजा दर्शन आता आम्ही आज चाललोय तिकडं गणपती बघायला.
झालं. आता आम्ही चाललो गणपती बघायला.
एकदम मोठा डोंगरात गणपती आहे, तिकडे चाललोय आम्ही बघायला आता.
चला तुम्हाला दाखवतो. चला आता तुम्हाला पण दाखवतो आम्ही गणपती.
चल.
चला.
कसं आहे मंगल मूर्ती?
एक नंबर. किती मोठा गणपती आहे बघा की.
हा,
लय मोठा गणपती. असं बघायचं म्हणलं ना वर तोंड करावं लागतंय.
पाया पडून आली.
मग पाय पडून आली. चला तुम्हाला दाखवते अजून आतमध्ये.
लेकरं बघ कशी खेळते रंडी.
हा, तुला गार्डन दाखवते की आतमध्ये. चला.
कुठं?
लय भारी गार्डन.
चल मग.
किती मोठा आहे गणपती हा?
मग दानपेटी दाखवते, चला चला.
दानपेटी टाकलं त्यात काय?
नाही टाकलं.
हा.
नाही टाकलं.
सुवर्ण आज लय छान दिसायला लागली.
खरं?
मग.
होय. हो का, इथं दानपेटी आहे.
लय मोठी आहे.
दानपेटी.
डोंगर डोंगर आहे जिकडं बघीन तिकडं.
मग पुण्याला आलोय तर कशाला? फिरायसाठी तर आलोय.
गार्डन मध्ये नो एंट्री आहे.
फिरायचं नाही आपण. बघा की पण किती छान छान गार्डन आहे. झाड ती किती भारी आहे. जरा मोर अजून लय भारी.
तुझ्यासारखंच आहे समजा गार्डन.
मग.
दिल गार्डन गार्डन हो गया मेरा.
हा.
हा.
चला तुम्हाला दाखवते. लय मोठं मंदिर आहे. चौरंगावर बसलाय, चौरंगावर.
हा.
चौरंगावर मंदिर बसवलाय.
हम्म.
एवढा मोठं
मंदिर बसवलं नाही, गणपती बसवलाय.
तेच घ्या, गणपती बसवलाय. बघा किती म्हणजे लय मोठा गणपती.
हम्म.
इकडे बघा किती छान झालं.
एकच नंबर आहे समजा.
हा. इकडे सुद्धा बघा. लय भारी आहे.
हम्म.
लय मोठा गणपती आहे.
ये इकडं. हो, इथनं मागणं तर किती भारी दिसतंय. हा, गार्डन मध्ये एंट्री नाही माणसाला ग.
लय मोठा गणपती आहे. असलं बाबा एक एंट्री नाही हा.
नो एंट्री म्हणलंय.
हे माणसं फुलं ती तोडते ती, त्यामुळे नो एंट्री म्हणते.
हम्म.
हा. बघा इकडे सुद्धा लय भारी झालं.
थांबा, एखादा फोटो काढतोय तुमचा. चला मग आता मग.
चला की आता साईबाबाचं मंदिर बघायचं अजून.
चला.
चला, गणपतीचं मंदिर बघितलं आपण.
मग लय मोठा आहे. बघितलाय, मोबाईल मध्ये सुद्धा बसत नाही.
हा, एवढा मोठा गणपती आहे. लय म्हणजे लय मोठा गणपती आहे.
चल. आणि बस, चला चल, तड तड तड.
नाही नाही, तुम्हाला अजून दाखवायचं का? हो, उंदीर मामा तर बघा.
उंदीर हाय, बसते जाऊन वर उंदरा.
हा, उंदरावर ते उंदीर पाणी.
चल. तर आम्ही आलोय आता साईबाबाच्या मंदिरात.
किती भारी आहे म्हणलं.
हा.
किती भारी आहे म्हणलं.
मग शिर्डीला काय आम्हाला जाणं होत नाही, म्हणून आम्ही
एक नंबर अजून काय. म्हणून पुण्यामध्ये साईबाबाचं मंदिर आहे.
पुण्यामध्ये तर आम्ही दर्शन करतो. कसं आहे नजारा? काय बघती सर?
बघती हो, मंदिर बघती आणि ते मंदिराला.
नेते.
हा, कधी तर असलं बघायला भेटलंय आपल्याला म्हणजे. हा, किती दिवसात म्हणजे पुण्याला आल्यावर असं म्हणजे बघायला भेटलंय मंदिर एवढं भारी.
तू एवढी दमान बोलायला लागली, गावाकडे किती कालवा करते.
हे माणसं ते ती माणसं मंदिर बघायला का लय मोठं, लय म्हणजे लय मोठं मंदिर आहे.
हम्म. बघ इकडं मंदिर कसलं.
हा, खरंच लय भारी वाटलं बरं का मंदिर बघ.
इथे राहते पुण्याला तिथं.
आता पुण्याला राहणार, घरी येत नाही, तारापूरला जातच नाही आता.
हा.
हा. हो की, किती भारी मंदिर आहे बघा ही पण जरा.
चल. चला, उशीर झालाय गावभर.
ते म्हणजे गणपती किती मोठा बघितला. परत आता हे साईचं मंदिर आहे. आतमध्ये बहुतेक मोबाईल घेऊन जात नाही ते.
हम्म.
त्यामुळे.
आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच.
हा, आजच्या ब्लॉक मध्ये एवढंच.
हम्म.